तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो आपला प्रवास असणार आहे, आजची जी व्हिडिओ असणार आहे ती बोरिवली ते पनवेल असा आपला आजचा प्रवास आहे. कारण तुम्ही मागच्या व्हिडिओ बघताय की मी मुंबईमध्ये आलो आहे, तर बोरिवलीमध्ये होतो. तर आता आज चाललो आहे पनवेलला जायचं आहे आज. तर आज मी ट्रेनने जाणार आहे. तर आजचा प्रवास कसा होतो ह्या व्हिडिओमधून तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. आणि खरंच तुमचे खूप खूप मनापासून आभार की तुमचा सहकार्य, तुमचं प्रेम जे आहे माझ्यावर, त्याच्यामुळे हे नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा मला एक एक ऊर्जा अशी मिळते. तर मित्रांनो, या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा. म्हणजे एक नवीन ऊर्जा मिळते मला एक नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मित्रांनो, नक्कीच कमेंटमधून तुम्ही कळवा, जर माझं काही चुकत असेल त्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल, जे नवीन आपले सबस्क्रायबर असतील, जे नवीन आपल्या चॅनलवरती आत्ता कोण जे व्हिडिओ बघत असेल, तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण बेल आयकॉन प्रेस केल्यानंतर आपली जेव्हा नवीन व्हिडिओ होते त्याच्यानंतर तुम्हाला ते नोटिफिकेशन येतं. त्याच्यामुळे आपल्या नवीन नवीन व्हिडिओ आहेत त्या तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो आहे. आता बोरिवलीला आहे, तर इथून मी आता निघणार आहे. आज जायचं आहे ट्रेनने. बोरिवलीवरून गोरेगावला जाईन, गोरेगाववरून पनवेल ट्रेन आहे, I think काहीतरी 12, 12:15ची. तर त्या ट्रेनने मी आजचा हा प्रवास करणार आहे. तर तुम्हालासुद्धा आजचा प्रवास कसा होता आहे ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत मित्रांनो नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. चला मग आपण आता जाऊ बोरिवली स्टेशनला. तर मित्रांनो, घरी निघालो आणि आता बाहेर आलो आणि चालतच चाललो आहे, कारण स्टेशनपासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरच राहतो. तर आता चालत चाललो मी, तो बघू शकता. तर आता 2 मिनिटात पोहोचेन मी स्टेशनवरती. तर तुम्हाला पुढचा प्रवास मी आत्ता दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा मित्रांनो. हे आहे बोरिवली ईस्ट. तर मित्रांनो, आता बोरिवली स्टेशनच्या बाहेर आहे मी आणि तुम्ही हे बघू शकता, आपला भारतीय ध्वज बघा कसा एकदम रुबाबात फडकतो इकडे. तर आता चाललोय स्टेशनला, बोरिवली स्टेशनवर तिकीट काउंटरकडे जातो, कारण आपल्याला तिकीट घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तिकीट काउंटरकडे जाऊयात आता आपण. तर मित्रांनो, हे बघा, इकडे तिकीट काउंटर आहे. आता तिकीट घ्यायला जायचं आहे. बघूयात आता इकडे तिकीट किती आहे ते. गर्दी तर फुल दिसतंय. तिकीट किती आहे मला पण माहिती नाही, तर बघूयात आता जाऊन.
तर मित्रांनो, तिकीट तर आता घेतले बोरिवलीवरून डायरेक्ट पनवेल. तर चला तर मग आता आपण जाऊयात पुढे आणि बघूया कोणती ट्रेन भेटते बोरिवलीवरून गोरेगावला जायला. तर इकडे आता वरती आलो आहे, गर्दी पण भरपूर आहे. तर बघूयात आता कोणती ट्रेन लागली इकडं. आपल्याला जायचं आहे गोरेगावपर्यंत, म्हणजे स्लो पकडूनच जायला लागेल गोरेगावला. तर चला मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हे आहे बोरिवली स्टेशन. तर इथे बघा अंधेरी लागले, 11:28 स्लो गाडी लागले. चला तर मित्रांनो, आपला प्रवास आता इथून चालू झालेला आहे. आता भेटू आपण डायरेक्ट गोरेगावला. तर मित्रांनो, फायनली गोरेगाव स्टेशनला आलो आहे मी. आणि इकडे बघा पनवेल लागले 12:14, म्हणजे 12 वाजून 14 मिनिटाची स्लो ट्रेन आहे इथून. आणि मी आता गोरेगाव स्टेशनला आलो आहे आणि ही गाडी काही अजून आलेली नाही आहे, तर येईल आता थोड्या वेळात. गोरेगावला आलो आहे. गोरेगाववरून पनवेलला जायला ट्रेन असतात आणि ही आहे आता 12:15ची, त्याच्यानंतर संध्याकाळी आहे डायरेक्ट. तर हे बघा मित्रांनो, गाडी आता आलेली आहे समोर. हीच गाडी पकडून आपल्याला जायचं आहे पनवेलला. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर असा गोरेगाववरून पनवेल प्रवास करतोय. खूप दिवसानंतर म्हणजे पहिल्यांदाच करतोय. तरी बघा गोरेगाव ही पनवेलवरून आलेली आहे गाडी, तर ह्याच ट्रेनने जाणार आहे. तर मित्रांनो हे बघा, चढलो ट्रेनमध्ये. ट्रेन पूर्ण खाली आहे, काही गर्दी नाही इकडून जायला, कारण दुपारची वेळ आहे त्याच्यामुळे पब्लिक कमी आहे.
तर मित्रांनो, हे बघा, हे आहे वडाला स्टेशन, रेल्वे स्टेशन. आणि ते बघा, यांनी तिकीट काढलं नाही आहे म्हणून यांना TCने पकडलं आहे. तर तुम्ही जर ट्रेनने प्रवास करत असाल तर तिकीट काढूनच प्रवास करा, जेणेकरून असा प्रॉब्लेम येणार नाही आणि फाईन भरावं लागणार नाही आहे. तर हे बघा, हे वडाला स्टेशनला TCने यांना पकडलेलं आहे, विदाऊट तिकीट प्रवास करतायत. तर असं न करता तुम्ही तिकीट काढून प्रवास करा. तर हे बघा मित्रांनो, वाशी सोडून आता पुढे आलो आणि तुम्ही बघताय सर्व हिरवळ आहे, डोंगर हिरवेगार, डायरेक्ट गावी आल्याचं फील होतंय. एक नंबर वाटतं इकडे बाहेर, म्हणजे मुंबईच्या बाहेर पडल्यासारखं वाटतंय आता. आणि बघू शकता तुम्ही, पूर्ण अशी झाडं आहेत, डोंगर आहे तिकडे, पूर्ण हिरवं हिरवं गावचं फील आलं एकदम लगेच. तर एक नंबर असं वाटतं.
એટલે વડાલામાં ગાડી એન્ટ્રી થાય ને પછી ઉલટી ગાડી છે.
तर मित्रांनो, फायनली आता मी पनवेलमध्ये आलेलो आहे. पनवेल रेल्वे स्टेशनला आहे, तुम्ही बघताय. हे याच ट्रेनने आलो आहे, बाजूला जी ट्रेन उभी आहे त्याच ट्रेनने आलो आहे. आणि आता इथून चाललो आहे बाहेर आणि बाहेर जाऊन आपल्याला जायचं आहे रिक्षाने. तर चला मग पुढचा प्रवास करूयात. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मित्रांनो हा बघा इकडे सुद्धा एकाला TCने पकडलंय. तर आपण मागे बघितलं कोणत्या तरी स्टेशनला होता तसंच इथे पण पकडलेत. आणि आणखी बघा TC आहेत पुढे. तर बघूयात आपण पुढे जाऊन काय करतायत, आपल्याला काय थांबवतायत वगैरे. तर हे बघा इथे समोरच आहेत, दोघे जण आहेत, ते तिकीट चेक करतायत. आणि हे बघा थांबवलं, तिकीट मागितलंय, दाखवतो तिकीट त्यांना, बघूया काय बोलतायत. हे बघा. तर मित्रांनो आता पनवेल रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलो आहे. तर तुम्ही बघितला तर TCने मला सुद्धा पकडलं, थांबवलं होतं. तिकीट चेक केलं पण आपल्याकडे तिकीट होता त्याच्यामुळे काही आपल्याला फाईन बसलं नाही. पण तुम्ही दुसरासुद्धा बघितला असाल की एकाला पकडून नेलं त्यांनी, त्याच्याकडे तिकीट नव्हतं तर त्याला नेले पकडून. मलासुद्धा थांबवलं, पहिलं पण थांबवलं आलं, नंतर परत दोन वेळेला मला थांबवलं. पण पहिल्या वेळी मी दाखवलं होता तिकीट, त्याच्यामुळे परत जास्त काही त्यांनी जवळ तिकीट घेतलं नाही जवळ. तर चला आता बाहेर आलो आणि रिक्षाने जायचं आहे आता घरी. तर व्हिडिओ स्किप न करता बघा मित्रांनो. तर मित्रांनो आता पनवेल रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलो आहे आणि आपल्याला इकडून रिक्षा पकडायची आहे. तर रिक्षा इकडे कुठे लागतात काय मला पण माहिती नाही. जायचं आहे सेक्टर 2 R1ला जायचं आहे. तर आता इथे बघूयात आपण कुठे काय रिक्षा असतात ते, ते विचारायला लागेल, इथे विचारतो मी. तर बघतो आधी कोण इकडे ओरडतंय काय R1 R1, कारण आपल्या बोरिवलीत ओरडत असतात दहिसर दहिसर, तसं काय इकडे दिसत नाही. तर इकडे बघा रिक्षा लागलेत. तर आता इथे विचारतो. आणि बघा रिक्षा ही समोर जी रिक्षा लागली ना तर ही जाते तिकडे, तर ह्या रिक्षाने जायचं आहे. पण बघा ही मागची रिक्षा चालली आहे, तर या रिक्षाने आपल्याला जायचं आहे पुढे.
सेक्टर 2. कुठे सेक्टर? सेक्टर 2.
तर मित्रांनो बघूया रिक्षाचा प्रवास आहे इथून पुढे. तर चला मित्रांनो आपला रिक्षाचा प्रवास तर चालू झाला आहे. तर बघूयात आता थोड्या वेळातच जाईन. बघूया आता हे रिक्षावाले काका आपल्याला कुठं सोडतायत ते. तर मित्रांनो आता आलोय तर पनवेलला, तर चाललो घरी. तर बघूया व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, स्किप न करता. आपली पण रिक्षाच आहे.
हा,
हा,
कुठं असतं तुम्ही पेनचे?
मी नाही इथला श्रीवर्धन, हरिहरेश्वर.
श्रीवर्धनचे. अरे
हा
ब्लॉग बनवतोय काय?
हो, आता आलोय बोरिवलीवरून.
हा
बहिणीकडे गेलेलो रक्षाबंधनला.
हा.
इथे एक बहीण आहे करंजाळीला,
करायला कुठं? सेक्टर 2 ला?
सेक्टर 2 हा R1 ला.
R1 आहे.
हा,
दोन.
मी इथं आणून विकला आंबा.
हा
रिक्षात टाकायचे 10-15 बॉक्स आणि ते विकायचे.
हा, ते विकले का तुम्ही?
हो.
तर मित्रांनो, पनवेलमध्ये आलो, रिक्षाने सुद्धा आता उतरलो इथे रिक्षाने, तर दुसऱ्याच ठिकाणी उतरलो आहे. तर इकडे आता जायला मला पण काही समजत नाही, तर फर्स्ट टाईम चाललो आहे चालत. तर बघतो आता कसं काही जायचं ते. तर आता चाललो आहे चालत, बघूयात. कारण जो मी इकडून इथे मी राहत नाही, त्याच्यामुळे इथले रस्ते एवढे काही मला माहिती नाही, कारण आम्ही जेव्हा पण येतो जातो तेव्हा दुसऱ्या रस्त्याने येतो. तर आज फर्स्ट टाईम रिक्षाने इकडे आलो आहे. तर त्यांनी मला त्यांच्या म्हणजे नियमाप्रमाणे त्यांचा जो स्टॉप आहे तिथपर्यंत सोडलं. तर आता इथून पुढे शोधतोय मी. शोधतोय म्हणजे एवढं काय हे पण नाही, तर जवळच आहे. तर बघूयात, आता जातोय मी पुढे. तर फायनली मित्रांनो, पनवेलला मी आता घरी पोचलो आहे. आणि इकडे बघा आपली रिक्षा, जिला मी ठेवून 8 दिवस तिकडे बोरिवलीमध्ये होतो. तरी बघा ही आपली रिक्षा आहे. तर मित्रांनो, पोचलो आहे मी. आजचा प्रवास कसा झाला हे तुम्ही या व्हिडिओमधून बघितलातच. तर मित्रांनो, अगदी म्हणजे बोरिवलीवरून इथे यायला मला 2.5 तास लागले, कारण बोरिवलीवरून गोरेगावला गेलो, गोरेगाववरून पनवेल ट्रेन पकडली, पनवेलवरून परत रिक्षा पकडून इथे आलो. तर असे 12, हां 12ला निघालेलो, तर 12:15ची आपली ट्रेन होती पण गोरेगाववरून. तर आलो पनवेलला, आता पोचलो आहे घरी. अजून काही वरती रूममध्ये गेलो आहे नाही, तर जाईनच आता. तरी आपली गाडी इकडेच ठेवली होती. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमधून नक्की कळवा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आणि मित्रांनो, एक गोष्ट सांगतो तुम्हाला, बोरिवलीवरून पनवेलला फक्त 20 रुपयात आलो आहे. पहिल्यांदाच आलो, ट्रेनने आलो, त्याच्यामुळे फक्त 20 रुपयात, खूपच तिकीट कमी आहे. आणि लवकर आलो, गर्दी पण होती, मध्ये गर्दी होती, परत गाडी खाली झाली, असं अधूनमधून चालूच होतं. तर चला तर मित्रांनो, भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.